यावल तालुक्यात दिनांक 26 मे रोजी वादळाने घर कोसळले होते. त्यात नानसिंग पावरा व त्याची पत्नी सोनूबाईसह कुटुंबातील दोन चिमुकल्यांसह चौघांचा ढिगाऱ्याखाली गुदमरून मृत्यू ओढावला होता. या घटनेत 8 वर्षीय चिमुकला शांतीलाल पावरा या घटनेत नशीब बलवत्तर म्हणून बचावला. शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागाच्या वतीने 16 लाख रुपये मदतीचे सुरक्षित ठेवीचे कागदपत्र जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते वारस शांतीलाल पावरा यांच्या स्वाधीन करण्यात आले. प्रसंगी शांतीलाल यास शाळेचा युनिफॉर्म देत जिल्हाधिकारी प्रसाद यांनी त्याच्या पाठीवर मायेचा हात ठेवताच चिमुकल्याच्या डोळ्यातून अश्रू पाझरल्याचे पाहून आयुष प्रसाद यांचे देखील डोळे पाणावल्याचे दिसून आले. प्रसंगी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, आदिवासी प्रकल्प अधिकारी अरुण पवार उपस्थित होते. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
इसका वो काउंसलिंग चालू है? काउंसलर घाबरू नका, रडू नका, रडू नका.
नाही रडत तो, नाही रडत. स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे.
घाबरू नको बेटा.
असं दे, स्ट्रॉंग आहे.
इसका वो काउंसलिंग चालू है?
हाँ.
काउंसलिंग.